राखी पौर्णिमा. श्रावण शुद्ध पौर्णिमेला रक्षाबंधन सण साजरा केला जातो. रक्षाबंधनाच्या अनेक कथा धार्मिक ग्रंथातून दिसून येतात. वैदिक काळापासून रक्षाबंधन किंवा रक्षामंगळ या संस्काराची प्रथा सुरू आहे. देवराज इंद्राच्या पत्नीने आपल्या पतीच्या मनगटावर एक दोरा बांधला व त्या दोऱ्याच्या सामर्थ्याने वृतनामक राक्षसावर इंद्राने सहज विजय मिळवला. या घटनेची स्मृती म्हणून मनगटावर राखी बांधण्याची प्रथा सुरू झाली. इतिहासात आपल्या रक्षणासाठी अनेक स्त्रियांनी राजांना राखी बांधल्याचा उल्लेख आहे. काश्मीरमध्ये या सणाचे विशेष महत्त्व मानले जाते. अमरनाथाची षोडोपचारी पूजा करून त्यांचे दर्शन घेतले जाते. रक्षाबंधन हे धर्मभावना निर्माण करणारे एक साधन आहे. बहीण भावाचे जीवन विकसित हो म्हणून त्याला राखी बांधते. तसेच राखी बांधल्यावर साहजिकच बहिणीच्या रक्षणाची जबाबदारी भावावर येते. स्त्रियांचे रक्षण करण्याची जबाबदारी समाजावर असते. मनूपासून आजपर्यंत स्त्रियांबद्दल अत्यंत आदराचे विचार मांडले आहेत. परदेशातही या भावनेला स्त्री दाक्षिण्य म्हणतात. यत्र नार्यस्तु पूज्यन्ते रमन्ते तत्र देवता, यत्र नास्तु पूज्यन्ते सर्वत्र विफल क्रिया. अर्थ, जिथे स्त्रियांचा मान राखला जातो तेथे देवता वास करतात. जिथे त्यांचा मान ठेवला जात नाही तेथे सर्व क्रिया विफल होतात. येन बंधो बलिराजा दानवेंद्रो महाबला तेन त्वा प्रतिध्वनिमी रक्षे माचल माचल. या मंत्राने उपाध्याय लोकांना राखी बांधतात. भाऊ बहिणीचे प्रेम हे अत्यंत पवित्र असते. बहिणीच्या मनात आई वडिलांबद्दल जशी प्रेम आदराची भावना असते तसेच भावाबद्दलही अपार प्रेम असते. आपल्या भावाचा प्रपंच सुखाचा व्हावा म्हणून ती सतत प्रयत्न करत असते. भावाच्या कल्याणासाठी देवाजवळ प्रार्थना करत असते. भावाच्या मनातही बहिणीच्याबद्दल अपार प्रेम असते. आपल्यावर प्रेम करणारी बहीण दुसऱ्या घरी गेली याबद्दल त्याच्या मनात सदैव करुणा जागत असते. या सणाच्या निमित्ताने बहिणीची भेट होत असते. समाजात सर्व स्त्रिया आपल्या भगिनी आहेत आणि सर्व पुरुष आपले भाऊ आहेत याची जाणीव समाजाला वाटली पाहिजे. नारळी पौर्णिमा. श्रावण शुद्ध पौर्णिमा ही नारळी पौर्णिमा. सागराच्या काठी राहणारे लोक सागराची पूजा करून सागराला नारळ अर्पण करतात. समुद्र खवळलेला असतो, तो शांत व्हावा, सागरावरील व्यवहार सुरळीत पार पडावा या दृष्टीने जलाशयाची पूजा केली जाते. तसेच समुद्रामुळे जलाशयाच्या वर्षावाने धान्य समृद्धी होऊन मानवी जीवन सुखकर होते. या कृतज्ञतेच्या भावनेतून समुद्राची पूजा केली जाते.